जनकाला उभी पाहिलं कोणीतरी, शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कोणी. शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कोणी. मंजुळा जीव तुझ्या संगतीन माझ्या तू येशील का? जोरदार डान्स होत आहे बबूचा. बच्चे कमन तुम्हाला नाचा. ग तुझं टपोरे डोल जस कोल्याच झालं, माझं काळीज घोल त्यात मासोली झालं. माझ्या प्रीतीचा सुटलाय तू पण वारा वारा वारा.
नग धाऊस भलताच तोरा, जार भूमान साळ सुद चोरा. नग धाऊस भलताच तोरा, जार भू.
तीस वर्ष झाली बाबा एकटे, आई सोडून गेली. आज तिच्या तिच्या बोलावं वाटतं. माझ्या गावाची वाट आहे जंगल हे घाट, माझ्या गावाकडची वाट आहे जंगल हे घाट, मध्ये येतो हा आवाज जणू घातली तू साध, मागे वळून न पाहता तुझा होतो मला भास. माझ्या गावावरची वाट आहे जंगल हे घाट, मागे वळून न पाहता तुझा होतो मला भास. कधी येतील का परतून तुझ्या पावलांचे ठसे वाटेवरी उमटले, तुझ्या पावलांचे ठसे वाटेवरी उमटलेले, त्याचा घेता मी माग तुला शोधत फिरवतो. कधी येतील का परतून, कधी येशील का परतून, तुझी बघवतो मी वाट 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 माझ्या आई. धन्यवाद.
विश्राम अरविंद चौघुले हे आपल्याला दोन शब्द संबोधित करणार आहेत.
हॅलो, वाडीतील सर्व बंधू भगिनींनो, मला आनंदाची गोष्ट सांगायची अशी की माझा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे, तरी तुम्ही सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल मी आभारी आहोत.
नमस्कार. आज आमचे बंधू श्री विश्राम अर्जुन चौघुले यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस इथे आम्ही साजरा करत आहोत. पंच्याऐंशी वर्ष म्हणजे जवळजवळ आताच्या पिढीची पन्नास वर्ष, परंतु पंच्याऐंशी वर्षामध्ये पण जे जवान आहेत, तरी तुम्ही सर्व इथे उपस्थित झालात तरी आपण त्यांना प्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. दादा, तुमचा आज जे पंच्याऐंशी वर्षाचा वाढदिवस साजरा करत आहेत त्याबद्दल आम्ही इथे उपस्थित असलेले सर्व मित्रमंडळी म्हणा, तुमचे बंधू आणि इतर वाडीतल्या भगिनी यांच्यातर्फे तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आम्ही करत आहोत. आणि असेच आयुष्य तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, जीवन शरद शतम. तरी आपलं बालपण आणि ते आतापर्यंत पंच्याऐंशी वर्ष इथपर्यंत जो प्रवास झालेला आहे त्याबद्दल थोडी माहिती द्यायला असे वाटते की आपला जन्म कुठे झाला, आपलं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, नोकरी, त्यानंतर आपण मुंबईला गेल्यानंतर नोकरी झाली, रिटायर झाल्यानंतर तुम्ही गावी आल्यानंतर काय काय केलं, कुठल्या कुठल्या परिस्थितीला तोंड दिलं, कुठले म्हणजे चांगले वाईट प्रसंग आले किंवा काय इतर तुम्हाला जे काय सांगायचंय ते थोडे थोडक्यात सांगितलं तर बरं होईल. प्रथम तुम्ही तुमचा जन्म कुठे झाला, काय झाला, जरा माईक हातात घ्या आणि लोकांना सांगा जरा.
माझा जन्म खानवली गाव चौगलेवाडीत झाला
जन्म झाले
एक जानेवारी एकोणीसशे चाळीस.
दुसरा माईक आहे, दुसरा माईक आहे, दुसरा माईक.
नाही, तो हे होतो गडबडतोय.
आणि त्याच्यानंतर चौथीपर्यंत इथे शाळा शिकलो आणि चौथी झाल्यानंतर मी मुंबईला गेलो. माझे आतेने मला मुंबईला नेला आणि थोडे दिवस इकडे तिकडे काय बारीक सारीक कामं केली. त्याच्यानंतर एकोणीसशे साठला मी युनियन हायस्कूलमध्ये सर्व्हिसला लागलो. तिथे माझे काका होते, त्यांनी साहेबाला विनंती करून मला तिथे ठेवून घेतला. मी चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये रिटायरमेंट घेतली. का कारण माझी बायको त्यावेळेला अचानक निधन झाला, त्यामुळे मी पाच वर्ष असताना रिटायरमेंट घेतली आणि मी गावी आलो. आणि मुंबईला असताना मी शाळेत असताना मी नाईट हायस्कूलला जाऊन अकरावीपर्यंत गेलो. अकरावी नापास झालो पण अकरावीपर्यंत गेलो. मग पुढे मला आस्ते आस्ते लॅबोरेटरीमध्ये सर्व्हिस मिळाली. साहेबांनी मला लॅबोरेटरीमध्ये ठेवला प्रयोगशाळेत.
तर मी तिथे न चौऱ्याण्णवपर्यंत सेवा केली आणि मग राजीनामा दिला आणि मी गावाला आलो. गावाला आल्यानंतर सुद्धा मी शाळा खात्यात म्हणा, कुठं खेळाचे सामने असतील तिथे म्हणा, मी तिथे नेहमी उपस्थित राहायचं. मला आवड होती. सापोत्याच्या हायस्कूलमध्ये मी मेंबर होते, तिथे पण मिटिंगला जायचा आणि गावच्या शाळेमध्ये पण मी तिथे शाळेत उपस्थित होतो, तिथे मी काम करायचा. अशी मला खूप आवड होती. शेवटपर्यंत आतापर्यंत मला आवड आहे. आणि मी त्या त्या ठिकाणी माझे मी जातो. कार्यक्रम कुठे काय म्हणा, नमानाचे कार्यक्रम, खेळाचे कार्यक्रम, कबड्डी म्हणा, क्रिकेट म्हणा, हे मला जास्त आवड आहे. त्या ठिकाणी मी आवर्जून जातो. आणि आता सुद्धा मी जरा मला झेपत नाही तरी आजच्या कोणत्या त्या गाडीवर त्याला तर मला तिकडे घेऊन चला आणि मी तिथे जात असतो.
पहिली ते सातवी पर्यंत जे शाळेत जातात त्यावेळची शाळा आणि आताची शाळा, जाणं येणं म्हणा किंवा शिक्षण पद्धती याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
शाळेत आता शाळा कशी होती पहिली, कसं तुम्ही जायची, रस्ते
पहिले मी शाळेत जाताना आम्ही पायी चालतच जायचा.
कपडे कसे होते, जेवण खाणं?
कपडे म्हणजे काय, एक शर्ट आणि हाफ पॅन्ट, ती सुद्धा आठवड्यातनं धुवायची रविवार आला की, आणि पुन्हा दुसरं पुन्हा बदलून यायचं. एकच शर्ट आणि हाफ पॅन्ट वर्षभर ते टिकवायचं.
तुमची पहिलीची शाळा कुठवर कुठ कुठे होती ती?
इथे शिर्केच्या घराजवळ
शिर्के शाळा कितवीपर्यंत होती?
चौथीपर्यंत.
चौथीपर्यंत.
बोरकर गुरुजी होते.
मग त्या टायमाला शिक्षकांना म्हणजे मुलांना शिक्षण द्यायचे किंवा जे काय शिक्षा करायचे आणि आता शिक्षा करतात त्याच्यात काय फरक फरक आहे?
बराच फरक. त्यावेळी आम्हाला जरा काय चुकला तर पाठीवर खडा ठेवायचे, नाही तर पटीन मारायचे.
आणि खडा
नाही एखादी चुकला तर
खडा पडला तर पट्टीने मारायचे की, आणि आता जर मारलं मुलांना तर तुमचा अनुभव काय आहे?
हा पटीन मारायचे. आता मला कंप्लेंट करतात
कोण कोणाला कंप्लेंट करतात कोणाकडे?
पालकाकडे जाऊन, मला असे गुरुजींनी मारला, असा केला, मला शिक्षा केली.
मग ही पद्धत चांगली आहे की मुलांना शिक्षण चांगले नाही, चांगली पद्धत पहिली होती की?
पहिले ही पद्धत चांगलीच होती पहिली, पण आताची पद्धत काय बरोबर ना, ते पालक उलटे फिरतात.
मग पालकांना तुम्ही काय सांगाल?
पालकांना असं सांगितलं पाहिजे, हे कशासाठी चाललं आहे, ह्या मुलाला चांगला शिक्षण यावा, पुढे व्यवस्थित शिकावा आणि चांगली नोकरी मिळावी ह्याच्यासाठी. बोरकर मास्तर आम्हाला हेच शिकवायचे आणि त्याने मला म्हणाले तुम्ही चांगल्या ठिकाणी नोकरी मिळेल, आणि त्याप्रमाणे मिळाली पण गव्हर्नमेंट सर्वंट.
मोबाईल बंद मोबाईल बंद करा.
मग तुम्ही
आता ते सुद्धा मिळणं कठीण आहे आणि भांडी घासायची सुद्धा नोकरी मिळणं कठीण आहे. अशी पद्धत.
मग आताच्या पालकांना तुम्ही मुलांना कसा अभ्यास घ्यायला सांगाल किंवा मुलांना ज्या शाळेमध्ये मीटिंग असतात किंवा काय त्या मीटिंगला
त्या मीटिंगला हजर पालकांनी हजर राहायला पाहिजे, तर त्यांना बा काय ह्या प्रोसिजर आहे, कशासाठी बोलवतात, काय बोलवतात, कुठे सहल असली तिथं पण त्यांना पाठवला पाहिजे, कारण त्या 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 ठिकाणची माहिती मिळते त्यांना आणि त्या माहितीनुसार ते पुढे पुढे जात असतात.
मग पालकांनी मीटिंगला जाणं गरजेचंच आहे.
गरजेचं आहे.
आणि सहलीला सुद्धा पैसे नसले तरी कोणती काळवट त्यावेळेला करायचे, कारण ते नाही केले त्या त्या मुलाला पुढचा काहीच समजणार नाही. त्या ठिकाणी कसं वातावरण कसं असतं, काय कसं असते, हे सर्व माहिती मिळते.
मग एक पण एक पण एखादं मूल असं समजा शाळेत जाऊ शकत नाही काही परिस्थितीमुळे, त्या टायमाला तुम्हाला असं कुठला प्रसंग आलाय की तुम्ही एखाद्याला मदत केली किंवा काय?
त्यावेळेला आपण आपण हा मुलाला अडचण आहे तर काय ते थोडीफार एकमेकांनी मदत करायची आणि त्या मुलाला पुढे येईल कसा हे बघायचं असतं. पण आताची भावना या वेगळ्याच चालल्या आहेत, म्हणजे वातावरण बिघडलं आहे.
मग याला जबाबदार कोण?
जबाबदार आम्ही पालक.
पालकच नाही.
हां,
मग त्याच्यात काहीतरी बदल व्हावा असा वाटतो का तुम्हाला?
हो वाटतो
आणि पालक ते करतील का?
करते, पण एकत्र आले पाहिजे. मीटिंग म्हणा, शाळेत काय कार्यक्रम असेल म्हणा, त्या ठिकाणी जायचा का कीर्तन पुराण हे सुद्धा ऐकलं पाहिजे, त्याच्यातून बोध निर्माण होतो.
मग आता महिला महिला ज्या आताच्या समजा कीर्तनला जात नाही किंवा काय मालिका बघतात, त्या मालिकेबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
मालिका बघतात त्या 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 एवढ्या खास नाही, भांडणात ते भांडणाला निर्माण करतात आणि त्याप्रमाणे घरात ती पद्धत चालू राहते.
ते भांडत असे असतात ना,
सासू सुनाला विचारतात, सून सासऱ्याला विचारत नाही, नवऱ्याला बायको विचारत नाही. अशा गोष्टी भानगडी हा अनेक होतात.
ते मालिका कमीत कमी बघाव्यात.
कमीत कमी चांगल्या असतील त्या बघाव्या आणि त्याच्यात आपल्याला काय चांगलं असेल त्याच्यातला आपण फायदा घ्यावा. ती मालिका चांगली बघावी, त्याच्यातून आपल्याला बा पुढे जाता येईल, ह्याच्यातून आपला मुलगा पुढे जाईल ना, काहीतरी चांगल्या नोकरीचा ठिकाणं मिळेल. शिक्षण आधी पहिल्यांदा घेतलं पाहिजे.
मग तुम्ही आता ही जे तब्येत ठेवली पंच्याऐंशी वर्षापर्यंत, याचं रहस्य काय आहे?
मी जवळ आपण पद्धतशीर जेवणसुद्धा पाहिजे तर पद्धतशीर जेवायचा, मिळाला म्हणून हवा तेवढा खायचा नाही, त्याला त्रास होतो. एक घासान कमी जेवायचा, इतर तब्येत व्यवस्थित व्यवस्थित आहे. इतर बाहेरच्या वातावरणात जायचं नाही. चांगल्या गोष्टी असेल, चांगले कार्यक्रम असेल ते बघितला तर तुमच्या शरीराला चांगले साथ देईल, नाही ते कठीण आहे. हल्ली लोक मोबाईल निघाले आहेत, ते पारखी पोरात ज्यांना कळ कळत नाही त्यांना कळतं, एवढं आपल्याला कळत नाही, त्यांना सगळं कळतं. अशी परिस्थिती नाही. त्याच्यामुळं शिक्षण खात्यावर शिक्षणावर परिणाम झाला.
परिणाम झाला. मग मुलाने मोबाईल कमीत कमी दहावीपर्यंत वापरू नये.
हां, ती परिस्थिती.
तुमचे बंधू इथे संग्राम चौघुले आलेले, तर त्यांनी पण आपल्या बंधूबद्दल दोन शब्द असतील ते काय बोलावं, थोडी असे सर्वांची इच्छा आहे. दोन शब्द त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तरी द्या आणि दोन शब्द त्यांच्याबद्दल बोला.
बंधुप्रेम.
बघा.
हॅलो, नमस्कार. आज आमचे मोठे बंधू विश्राम चौघुले यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. तर त्या निमित्ताने इथे जमलेल्या सर्व भाविकांचे मी प्रथम आभार मानतो. तसेच आमची त्यावेळेस म्हणजे माझे भाऊ विश्राम चौघुले हे मुंबईला होते, त्यावेळेस आमची परिस्थिती काय नाजूकच होती. तर ते प्रथम मुंबईला गेले. आमची आत्या होती, तिने त्यांना कामाला चुलते होते, त्यांनी त्यांना कामाला लावले. त्यावेळेस पगार म्हणजे कमीच होता, तरी पण त्यावेळेस पंधरा ते वीस रुपयाची मनी गावी यायची. त्याच्यामध्ये आम्ही काय सर्व भावंड मिळून भागवायचे आणि थोडीफार शेती करायची.
हं. चालवून घ्यायचे. बरोबर.
त्याच्यानंतर मला त्यांनी मुंबईला बोलवलं. त्याच्यानंतर त्यांनी मला म्युनिसिपालिटीमध्ये कामाला ठेवले. आता आमची तशी परिस्थिती चांगली आहे. तसेच
वाढदिवस शुभेच्छा द्या.
हं.
आता आमची परिस्थिती चांगली आहे. आणि मी मुंबईला गेल्याच्या नंतर मला नाटकाचा भयंकर शौक होता. तर माझ्या आत्ते, माझ्या घरातली सर्व मंडळी मला त्यांनी प्रोत्साहन दिला की तू जा.
बरोबर. हं.
तर मी मुंबईमध्ये महानगरपालिकेमध्ये कामाला राहिलो. तिथे आंतरविभागीय नाट्य स्पर्धा, त्या आम्ही नाट्यस्पर्धेमध्ये चार नाटकामध्ये मी काम केलं. तीस पस्तीस नाटकामध्ये दोन वर्ष आम्ही प्रथम पारितोषिक पटकावलं. त्याच्यानंतर मला आणखी बरीचशी नाटकं केली. त्याच्यानंतर मी गावी आलो. तो रिटायर झाल्यानंतर आता थोडंसं शेतीचं काम चालू केलं आणि आता आमची तशी परिस्थिती चांगली आहे. धन्यवाद.
तसेच आता विश्राम अर्जुन चौघुले यांचे चिरंजीव प्रकाश चौघुले एक खास वाढदिवसासाठी मुंबईवरून आलेले आहे. त्यांच्या दोन मुली पण येणार होत्या, पण काही कारणामुळे येऊ शकल्या नाही. तरी प्रकाश चौघुले कुठे असतील त्यांनी आपल्या वडिलांबद्दल दोन शब्द बोलावे.
खूप वर्षानंतर बाबांच्या वाढदिवसाला आलो. बाबा रिटायर झाले. घर म्हणजे घर काय असतं हे हे माझे बाबा, माझे काका. आज गावात जे एकत्र कुटुंब असतं हे यांच्याकडून शिकावं. आज तिन्ही भाऊ कधी वेगळे झाले नाहीत किंवा एक एकमेकाला फट पडलं नाही.
बरोबर.
मी घरात मोठा, एकुलता एक, काकांच्या चार मुली, माझ्या दुसऱ्या काकांच्या दोन मुलं, पण ते सर्व गावात येत नाही, पण मी येत राहतो. पण मला एवढं वाटतं की आज जो मी आहे तो यांच्या खंबीरपणामुळे. आज मी पण गव्हर्नमेंट सर्वंट आहे, मी पण चांगलं काम करतो, मी पण कमवतो, बऱ्यापैकी आमचं झालेलं आहे. पण माझं असं काही नाही, ह्यांच्या आशीर्वादामुळे जो मी आहे तो आज उभा आहे. मी एवढंच म्हणेन की बाबा पंच्याऐंशी वर्ष, माझे काका पंच्याहत्तर वर्ष, माझे दुसरे काका एक सिक्स्टी एट, हे एवढे गंभीर आहेत की ह्यांच्यामुळे मला काय करायची इच्छा पण होत नाही की का, का करू, मी राजा आहे, माझ्याकडे काय कमी आहे, एकटाच आहे, बादशाह आहे, फक्त मजा करायची. हे हा विचार माझ्या मनात तेव्हापासून होता ना, आज पण तेच करतोय. यांच्या राज्यात मी काय काय करतच नाही, एवढे सगळं आहे माझ्याकडे पडलेलं, तर मी का करावं? असा हा राजशाहीचा शोक माझ्या दिमागात अजून पण आहे. आज बाबाचा पंच्याऐंशी वाढदिवस आज एवढा मोठ्या पद्धतीने साजरा होतोय, बरं वाटतं. दोन शब्द काहीतरी बोलेन. दुनिया से जिन्होंने मुझे बचाया है, दुनिया से जिन्होंने मुझे बचाया है, किस्मत मेरा क्या बिगाड़ेगी, मेरे बाप लोग अभी जिंदा है. धन्यवाद.
सर्वांच्या वाडीतर्फे किंवा गावाच्या तर्फे किंवा सर्वांच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचं कारण आहे, आज ते पंच्याऐंशी वर्षाचे आहेत आणि त्यांच्या आमच्यामध्ये ते खेळीच्या वातावरणात वावरतात. असं कोणी व्यक्ती अशी नाही पंच्याऐंशी वर्ष होऊन सुद्धा तो आमच्यामध्ये वावरू शकत आहे. आणि आमची सेवा करणं किंवा समजा आज आजची तरुण पिढी आहे ती आम्हाला वेळेवर त्यांना औषध पाणी देणं, गोळ्या देणं, त्यांना हॉस्पिटल नेणं, हे आम्हाला धन्यवाद. त्यांची सेवा करणे आपल्याला आम्हाला म्हणजे अभिमान वाटतो की खरोखरच ह्याच्या आपल्याला जर व्यवस्था करायची असेल, महान म्हातारे जे वयोवृद्ध झालेले असतात त्यांची सेवा करणं, आंघोळ घालणं, ते कुठल्याही पर परिस्थितीमध्ये तो माणूस असू दे, पण तिथं जाणं पोचण्याचे आपल्याला महत्त्वाचे काम आहे. ते आता आता का आता मनुष्यबळ फार कमी झालेलं आहे, तरी पण त्यांना आम्ही थोडंसं ह्या वयामध्ये शिमगा उत्सव असू दे, देवळाचं काम असू दे, कुठल्याही सेवेमध्ये. आणि त्याचप्रमाणे मी सांगतो, आम्ही आमची इच्छा अशी आहे की देवाचं कार्य असू दे, कुलदैवत असू दे, ग्रामदैवत असू दे, त्यांची आम्ही सेवा रात्रंदिवस आम्ही करत असू. आणि त्याच्यामध्ये त्यांना शुभेच्छा देतो की धन्यवाद देतो आणि एवढे मी माझे दोन शब्द संपवतो.
इकडे इकडे बघा.
आ?
हा ओके,
दादा एक पाय खाली घे.
इकडे इकडे माझ्याकडे बघा.
ये.
आहे तर बघ. हो हो, आरती घ्या. हो, आरती घ्या आधी. आ- ह्या आरती करा, नंतर पुढचा.
सूर्यकिरण केशव चौगुले यांचं आगमन झालेलं आहे.
हे दादा, दादा, तू बाजूच राहा, युट्यूबवर शूटिंग करतो नाचतो आहे नुसता. दादा ऍक्शन भारी मारतो आहे.
Hello hello hello
हे आबा का बघा.
hello. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे वेड्या भावाची वेडी माया. ओवाळीतो भाऊराया रे वेड्या भावाची वेडी माया. भात केसराचा घास अमृताचा, भात केसराचा घास अमृताचा, देऊ घालीते भाऊराया.
रे वेड्या भावांची वेडी माया, हे उघडीते भाऊराया रे वेड्या भावांची वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे वेड्या भावाची वेडी माया, वेड्या भावाची वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे वेड्या भावाची वेडी माया, ओवाळीते भाऊराया रे वेड्या भावाची वेडी माया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चालू धोका दे गो मैना,
चालू धोका दे गो मैना, चालू धोका दे. आता चोळी नाही म्हणून रुसली मैना, चोळी नाही म्हणून रुसली मैना. आता साडी मी घेतो बोल गो मैना, साडी मी घेतो बोल गो मैना. आता चालू धोका दे गो मैना, चालू धोका दे गो मैना, चालू बाबा रुसली मैना, चालू
रुसली मैना,
चोळी नाही म्हणून रुसली मैना, रुसली मैना.
चंदाई
आता चोळी मी घेतो बोल गो मैना, घेतो माशी बोल गो मैना, माशी बोल गो मैना. आता चालू धोका दे गो मैना, साडी नाही म्हणून रुसली मैना, साडी मी घेतो बोल गो मैना, साडी मी घेतो
बोल गो मैना.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
to you. बार बार दिन ये आए, बार जिंदगी का ये तू जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
Vishram Dada.
Happy birthday to you.
थांबा दी, उ- उभा राहा. घरा इकडे.